बेळगाव-गोवा राष्ट्रीय महामार्गावरील तिनई घाट पारडा रस्ता क्रॉसजवळील पुलाखालील पाण्यामध्ये खानापूर तालुक्यातील अंगणवाडी शिक्षिकेचा मृतदेह आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली. मृत महिलेची ओळख अश्विनी बाबूराव पाटील, वय पन्नास, राहणार दुर्गानगर, नंदगड, तालुका खानापूर अशी झाली असून त्या अंगणवाडी कार्यकर्त्या म्हणून कार्यरत होत्या. रामनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. प्राथमिक तपासात महिलेचा चेहरा व डोक्यावर गंभीर जखमा असल्याचं आढळून आलंय. त्यामुळे पोलिसांनी हा प्रकार खून असण्याची शक्यता वर्तवली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अश्विनी पाटील या दोन ऑक्टोबर रोजी गावातील टेम्पोतून ककेरी येथील यात्रेसाठी गेल्या होत्या. यात्रा आटोपल्यानंतर परत येताना बीड येथे काम असल्याचं सांगून त्या टेम्पोतून उतरल्या. मात्र त्यानंतर त्या घरी परतल्या नाहीत. रात्री उशिरापर्यंत त्यांचा काही संपर्क न झाल्यानं मुलाने नंदगड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. दरम्यान पोलिसांच्या चौकशीत त्यांच्या मोबाईलमधून दोन संदेश आढळले आहेत. एका संदेशात मी आत्महत्या करत आहे असे, तर दुसऱ्या संदेशात मी बेंगलोरला जात आहे असे लिहिलेले होते. त्यामुळे या मृत्यूमागे खून आहे की आत्महत्या याबाबत गोंधळ निर्माण झाला आहे. सदर प्रकरणाचा तपास रामनगर पोलिसांकडून सुरू असून उत्तरीय तपासणीनंतरच मृत्यूचं खरं कारण स्पष्ट होणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे.
बाबूराव पाटील, माझ्या या अश्विनी
हं, हं,
त्या नंदगडमध्ये अंगणवाडी टीचर होत्या.
हं,
त्या दोन दोन तारीखपासून गायब होत्या. त्याच्यानंतर आम्ही तीन तारीखला रात्री बारा वाजता कंप्लेंट केली नंदगड पोलीस स्टेशनमध्ये आणि तिथून त्यांचं सर्चिंग चालू होतं. आणि आरोपी हा नंदगडच्या पोलीस स्टेशनच्या एक दोन तीन किलोमीटरच्या आवऱ्यामध्येच तो तिचा फोन ॲक्टिव्ह करत होता.
मोबाईल ट्रेस झाला होता.
मोबाईल ट्रेस झाला होता पण आणि मॅसेज पण आला होता त्यांचा.
हं.
मग आता त्याच्यानंतर आज सकाळी
डेड बॉडी मिळाली.
रामनगर इथे त्यांचा आज
आज सुद्धा मोबाईलवर
आज अ,
सकाळी मला
आरोपीने
कुठे आज तुम्हाला केव्हा कळलं?
आज सकाळी सहा वाजता साडेसहाला आरोपीनीच मेसेज केला होता.
आज साडेसहाला आरोपीनेच आम्हाला ज्या ठिकाणी बॉडी लपवली होती
हां, मॅ काय म्हणून आरोपीने मेसेज केला?
मग तुम्ही काही काळजी करू नका, तुमची तुमची काळजी घ्या, म- मला आता जगायचं नाही आहे.
हां हां, म्हणजे कुणाच्या नंबरवरनं केलेला?
मग मम्मीच्या नंबर
आणि मला कुणाचा त्रास
मम्मीच्या ह्याच्यावरूनच आरोपीने मेसेज केला
आरोपीने
मेसेज केला आणि
होता.
मेसेज केला होता
मला जगायचं नाही आहे आणि मी हे करणं बरं वाईट करणार आहे माझ्या जीवाचं आणि म्हणून आणि मी मरणार आहे म्हणून मेसेज आरोपीने इथूनच येऊन केला.
हां हां हां. आरोपीने म्हणजे तुमच्या मम्मीच्या ह्याच्यावरूनच केला.
मम्मीच्या
मोबाईलवर
केव्हा केला?
मोबाईलवरनं केला सकाळी साडेसहाला
सकाळीच
हां.
साडे त्याच्यानंतर आम्ही मग पोलीस स्टेशनला कळून
आणि लोकेशन तेच होतं.
कुठलं म्हणजे जे
लोके आम्ही
जिथं मम्मी होती,
जे मेसेज केला तेच लोकेशन होतं.
लोकेशन सांगितलं. हां
मम्मी मम्मी
खरं ज- मो- माझ्या मते पहिल्यांदाच हे झालं.
हां
माझ्या मते हे आज झालेली नाही हे घटना.
हे आज झालेलं नाही आहे, तीन दिवसापूर्वीच झालेलं आहे.
हा
हां.
पूर्वीच झालेलं आहे. तीन दिवस सुद्धा आरोपी मोबाईल चालू करत होता, बंद करत होता.
हां, मग तुम्ही कंप्लेंट कुठे केलेली?
आम्ही कंप्लेंट नंदगड पोलीस स्टेशनमध्ये
मग नंदगड पोलिसांनी ह्याच्यावर दखल का घेतली नाही तीन दिवस?
दखल घेतली नाही. ज्या दिवशी रात्री आम्ही केलं त्यानंतर रात्री म्हटले की आता रात्र झाले, आता काय करता येणार नाही. आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी गेलो.
आणि जत्रेचं एक कारण होतं.
हां.
हां, आणि कक्केरीची यात्रा चालू होते, मग तिकडे पोलीस गेलेत आणि आम्ही सकाळी गेलो.
हां.
सकाळी गेल्यावरती सांगितलं की ज्या पोली हवालदारांनी ती जी कंप्लेंट घेतलेली आहे ती कम ते अजून ड्युटीवर आले नाही आहे, ते ड्युटीवर आल्यावर तुमचं सर्चिंग चालू होईल.
हां. आता काय करावं त्यांचे?
आम्ही जब बरंचसं अंगणवाडी टीचर गव्हर्नमेंट सर्वंट होती.
हां. हां.
हां,
हां.
सगळीकडे
तर आम्ही बराचसा दबाव केल्यानंतर मग नंतर ट्रेसिंगचं काम चालू झालं आणि त्याच्यानंतर एक वाजता परत आम्ही परत सगळ्या ग्रुपला मेसेज वगैरे केले की मिसिंग आहे म्हणून.
हां. हं.
त्याच्यानंतर एक वाजता परत आम्हाला मेसेज आला आरोपीकडून की मी बेंगळूरला आहे आणि मी मंडेला येणार आहे.
हं. आरोपीला म्हणजे तुमच्या त्यांच्या नंबरवरून आरोपीने केला.
त्यांच्या नंबरवरून आरोपींनी केला आणि आम्ही येणार आहे म्हणून.
हां. हं.
आम्ही थोडंसं काय झालं की येणार म्हणून हा मेसेज
येणार म्हणून मेसेज मम्मीच्या ह्यांच्या म्हणजे अं, जे हे झाले त्यांच्या ह्याच्यावर नंबरवरून आलं.
नंबरवरनं नंबरवरनं केला, आम्ही येणार आहे, बेंगळूरला गेले आणि मंडेला मी येणार, हां, आणि मेसेज केला.
हां. हां. हां.
मग त्याच्यानंतर तो ट्रेस करून पोलिसांनी हे केल्यावरती ते जवळच नंदगड आणि भुत्तेवडीच्या मध्ये त्याचं लोकेशन सापडलं.
हां.
हा, पण पोलीस त्यांना काय शोधू शकले नाही, ते काय सापडलं नाही लोकेशन.
हां. मग परत आज पुन्हा केलं सकाळी.
हा, त्याच्यानंतर परत स्विच ऑफ झाला आणि त्याच्यानंतर सांगण्यात आलं की आहे, आम्ही शोध चालू आहे, आमच्या पद्धतीनं आम्ही करतोय.
हं. हं. हं.
हां, तर मग परंतु काही आपल्याला त्याच्यात हे मिळालं नाही आहे इनपुट. आणि आज सकाळी परत त्याचा मेसेज आला आणि सकाळी आम्हाला मेसेज आल्यानंतर आम्ही कळवलं पोलीस स्टेशनमध्ये आणि तिथून आल्यानंतर मेसेज केला.
हं. हं. सुसाईड करणार म्हणून मेसेज केला कारण केला आरोपीने.
हां, त्यालाही केला, मी ते फोन केला, मी अश्विनीचा भाऊ, मी फोन केला त्या नंबरवर, तर मलाही टेक्स्ट मेसेज आला की टेक्स्ट मी म्हणून, पण मी रिप्लाय केल्यानंतर मला काही त्याच्यावरती रिप्लाय आला नाही.
हां. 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 तुम्ही त्यांचे भाऊ काय?
हां, मी भाऊ, मोठा भाऊ.
हां. हां.
तर
आता तुमची काय मागणी आहे म्हणजे?
आता आमची बहीण तर आम्हाला मिळाली नाही आणि तीन दिवस आणि आज आम्हाला तिची डेड बॉडी मिळालेली आहे.
बरोबर. हां.
हे जे कोण ह्याच्यामध्ये आरोपी आहेत, कारण एवढं सगळं ज्यांनी केलंय, आज आरोपी मोकाट असा फिरतोय खानापूर तालुकाभर, पण आरोपी आपण शोधू शकत नाही.
हं. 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 हं.
तर जे कोण, आणि ते पण गव्हर्नमेंट सर्वंट, तिच्याकडे फोनही गव्हर्नमेंटचा होता, आपण तो मोबाईल ट्रॅक करू शकलो नाही, दोन दिवस झाले.
हं. हं. हं.
तर कोण ह्याच्यामध्ये सामील आहे, कुणी हे केलेलं आहे, तर ते पूर्ण आरोपी त्यांचं कशाबद्दल हे काय झालेलं आहे ते आम्हाला लवकरात लवकर त्यांनी सांगितलं पाहिजे पोलिसांनी.
हं. हं.
जोपर्यंत आरोपी आम्हाला ते पकडून देत नाही आहेत, आम्ही पोलीस स्टेशनमधून प्रेत पण नेणार नाही.